कोण सांगतो, फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं, ते कायद्यात बदल करतील. पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे. ताबडतोब चार्जशीट, एक महिन्याच्या आत चार्जशीट, दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी. तर दरारा बसत नाही तर बसत नाही, नसता इन्काउंटर, खेळ खलास.
सीएम साहेब कायदा करतील अशी तुम्हाला गॅरंटी का?
फोटो बघितला तर करते. त्यांना जर लाडकी बहीण वाटते आणि त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेक जर वाटते आणि त्यांना जर ही लाडकी लेक वाटत असेल, त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघावा, कायदाच बनवतील. जर नाही बनवला, फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला, तर इतका निर्दयी काळजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही.
त्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
मी तर पूर्ण राज्यात शब्द दिला कुटुंबाला. कुटुंब जिथं जिथं उभा राहील म्हणून तिथं तिथं उभा राहायला मी तयार आहे. ते म्हणतील त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयार आहे. कोण सांगतो, फक्त एकदा त्या ताईचे फोटो मुख्यमंत्र्यांनी बघावं, ते कायद्यात बदल करतील. पण आता पुढच्या काळात असाच कायदा होणं गरजेचं आहे. ताबडतोब चार्जशीट, एक महिन्याच्या आत चार्जशीट, दुसऱ्या महिन्यात लगेच केस बोर्डावरती आणि लगेच फाशी. तर दरारा बसत नाही तर बसत नाही, नसता इन्काउंटर, खेळ खलास.
सीएम साहेब कायदा करतील अशी तुम्हाला गॅरंटी का?
फोटो बघितला तर करतील. त्यांना जर लाडकी बहीण वाटते आणि त्या लाडक्या बहिणीची लाडकी लेक जर वाटते आणि त्यांना जर ही लाडकी लेक वाटत असेल, त्यांनी फक्त त्या लेकीचा एकदा फोटो बघावा, कायदाच बनवतील. जर नाही बनवला, फोटो बघून जर त्यांनी कायदा नाही बनवला, तर इतका निर्दयी काळजाचा मुख्यमंत्री पुन्हा महाराष्ट्रात होणार नाही.
त्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
मी तर पूर्ण राज्यात शब्द दिला कुटुंबाला. कुटुंब जिथं जिथं उभा राहील म्हणून तिथं तिथं उभा राहायला मी तयार आहे. ते म्हणतील त्या पद्धतीचं आंदोलन करायला तयार आहे.
लोक तर म्हणतात की त्याला चौकातच आणा आणि त्यांची भूमिका खरं म्हणजे रास्त आहे की ज्या पद्धतीने इतक्या अमानुष पद्धतीने या चिमुकलीवर, इतक्या गोड सुंदरशी मुलगी आणि तिच्यावर असा अत्याचार केला आणि ज्या पद्धतीने तिचा निगृणपणे खून केलेला आहे, दगडाने तिला ठेचलेलं आहे, तिचे बोटं कापून टाकलेले, मग अतिशय मन हेलावणारे म्हणजे फोटो बघितले तर मन सुन्न होतं. आणि अशा पद्धतीने त्या नराधमाने जे कृत्य तिच्यासोबत केलं त्यामुळे त्याला चौकातच आणा तसं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि सगळे त्याला अगदी म्हणजे फाशी देऊन, त्यांचं असं म्हणणं आहे की फाशी देऊन तो हा काही सेकंदात जाईल, पण त्याला हलाल करून मारलं पाहिजे अशी सगळ्यांची भूमिका, भावना घरच्या लोकांची, त्यांच्या आईची, आत्यांची, वडिलांची, सगळ्यांची, आजोबांची, सगळ्यांची त्या ठिकाणी आहे. पण कायदा तसा करू देत नाही ही वस्तुस्थिती आहे. पण मला वाटतं अशा लोकांना तात्काळ फार वेळ देण्याची गरज नाही, नाही तर मग वर्षानुवर्ष केसेस चाललेलं आहे, मग पुढे राष्ट्रपतीकडे शिफारस, मग पुन्हा काय कोर्ट. त्यापेक्षा मला असं वाटतं की अशा पद्धतीने इतक्या क्रूरपणे कुणी हत्या करतंय, व्यभिचार करतंय लहान मुलीवर, चिमुकलीवर, 3 वर्षाच्या मुलीवर, मला वाटतं त्यांना तात्काळ शिक्षा झालीच पाहिजे. माननीय मुख्यमंत्री महोदयांची हीच भूमिका आहे. मी त्यांच्याशी आताही बोललो येताना गाडीमध्ये, त्याचबरोबर फास्ट ट्रॅकमध्ये टाकावं.
मध्ये काय घडलं?
आज माननीय न्यायालयात आरोपीचा पुन्हा 7 दिवस पोलीस कस्टडी रिमांड देण्यात यावा असं इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर यांच्याकडनं पत्र आलेलं होतं. आरोपीला फिजिकली न्यायालयात हजर करणार होते, परंतु संपूर्ण तालुक्यातून खूप मोठ्या प्रमाणात मॉब जो आहे, पब्लिक जे आहे, लोक आहे, ते खूप मोठ्या प्रमाणात न्यायालयात हजर झालेले होते आणि वेगवेगळ्या प्रकारचे घोषणा देत होते. त्याच्याविरुद्ध तीव्र भावना होता. म्हणून कुठल्याही प्रकारचा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर जे आहेत त्यांनी माननीय न्यायालयाला विनंती केली की या आरोपीला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे VCवर हजर करण्याची परवानगी द्यावी. तसा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर यांनी तसा परवानगी अर्ज दिला आणि माननीय न्यायालयाने मंजूर केला आणि या आरोपीची पुन्हा 7 दिवस पोलीस कस्टडी मिळावी असं अनेक मुद्द्यांवरून रिमांड रिपोर्ट न्यायालयात हजर करण्यात आलेला होता. माननीय पाटील साहेब यांच्या न्यायालयात रिमांड रिपोर्ट काढण्यात आले. सरकारी वकील म्हणून मी त्या पॉक्सो कोर्टचा विशेष सरकारी वकील असल्या कारणाने, ते प्रकरण माझ्याचकडे असल्या कारणाने अनेक मुद्द्यांवर पोलीस कस्टडी मागण्यात आलेला होता. सर्वप्रथम आरोपीने ज्या पीडित मुलीवर लैंगिक अत्याचार करून जो काही खून केलेला, तो खून एका हत्याराने केलेला आहे. ते हत्यार या 4 दिवसाच्या पोलीस कस्टडी दरम्यान आरोपीने काढून दिलेला नाही आहे. आरोपीने पोलीस कस्टडीच्या दरम्यान कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलेलं नाही आहे. म्हणून रिकव्हरीचं ग्राउंड असल्या कारणाने ते एक ग्राउंड होतं. दुसरं ग्राउंड असं होतं की आरोपीला अशा प्रकारचे कृत्य करण्यामध्ये आणि त्या पीडित मुलीला किडनॅप करून नेण्यामध्ये अजून आरोपीला कोणी सहकार्य केलेलं आहे का, त्याला कोणी मदत केलेली आहे का, या कारणावरून देखील आरोपीचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेला आहे. ते देखील एक कारण होतं. त्यानंतर या गुन्ह्यामध्ये जे काही सूक्ष्म एव्हिडन्स आहे तो कलेक्ट करायचा आहे. त्यासाठी इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर यांना पुरेपूर संधी मिळाली पाहिजे, यासाठी मी तिथं माननीय न्यायालयात युक्तिवाद केला. आणि तसंच या घटनेव्यतिरिक्त या घटनेला कोण कोण I witnesses आहेत त्यांचा देखील अजून जाबजबाब नोंदवायचा आहे. शिवाय या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे आणि त्याच्यामुळे जनक्षोभ आहे, प्रक्षुब्ध आहे. त्याच्यामुळे या घटनेमध्ये इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर, तपासी अधिकारी यांना संपूर्ण डिटेल इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी त्यांना योग्य असा वेळ दिला गेला पाहिजे. म्हणून पोलिसांनी जे काय 7 दिवस पोलीस कस्टडी मागितलेली होती ती पूर्ण कस्टडी मेहरबान कोर्टाने मंजूर केलेली आहे आणि आरोपीला 27 तारखेपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये रिमांड दिलेला आहे.
सर, आरोपीच्या
तो काय मेंटली वगैरे असं काही आहे का तो?
वतीने कोणी वकीलपत्र घेतलं आहे का?
नाही, आरोपीच्या वतीने कोणी वकीलपत्र घेतले नाही. बारने, मालेगाव वकील संघाने तसा ठराव देखील केलेला आहे की आरोपीचं कोणी वकीलपत्र घेऊ नये. परंतु आरोपीकडनं एक अर्ज आलेला होता माननीय न्यायालय की मला शासकीय खर्चाद्वारे शासनातर्फे माझी बाजू मांडण्यासाठी एक वकील देण्यात यावे असं. त्यासाठी माननीय न्यायालयाने त्याचा अर्ज मालेगाव तालुका विधी समिती जी आहे त्या विधी समितीकडे पाठवलेला आहे.